रामकृष्ण हरी, जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या जन्माने पुनीत झालेल्या या आमच्या जुन्नर तालुक्यातल्या व्यापारी मंडळाचे एक अभूतपूर्व व्यक्तिमत्व आणि आमच्या वैष्णव सेवा संघाचे मार्गदर्शक श्री बालाजी दादा विजापुरे अर्थात खोत दादा, आमच्या ह्या आधीही सुद्धा यांनी यांच्या स्वतंत्र नियोजनाखाली आमच्या व्यवस्थापनेखाली वृंदावन यात्रा केली होती आणि त्याआधी काश्मीर यात्रा केली होती.
खाना कुछ लेना इधर किसी खाने में?
आणि सहज आमच्या या यात्रेला पुन्हा एकदा मार्गदर्शन करण्यापेक्षा ऑब्झर्वेशन करण्यासाठी आमचे बालाजी दादा या यात्रेला त्यांनी व्हिजिट दिली. प्रथमतः आम्ही त्यांचा आभार प्रकट करतो आणि मी बालाजी दादांना विचारतो की तुमचं एकंदरीत तुमचं ह्या यात्रेविषयी आणि तुम्ही ज्या गोष्टी चांगल्या वाईट ज्या ज्या गोष्टी तुम्ही अनुभवल्या कृपा करून सर्वांना सांगा, जेणेकरून आपला हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचेल.
नमस्कार महाराज. महाराज असं आहे, राधे राधे. आता यात्रेबद्दल बोलायचं काय म्हणजे, आता यात्रा म्हणजे तुम्ही काढली म्हणजे त्याला काही जागाच ठेवत नाही, ही पहिली गोष्ट. तरी सांगायचं असं
चले इडली खाना, आलू पराठे खाना, बिरयानी खाना, 20 थाली खाना.
असं झालं महाराज, ही यात्रा म्हणजे मी येणार नव्हतो, पण तुम्ही म्हटले आता आपल्या पोराला जायचं होतं, तर मी म्हटलं मी येऊ शकतो एकटा नाही का इकडं त्याला दर्शनासाठी.
चलिए गरम इडली खाना, इडली आलू पराठे.
पण मला तुमच्याबरोबर यायचं भाग्य लाभलं ते माझं नशीब. याचं कारण असं की तुमचं नियोजन, नियोजन म्हणजे एक शिक्षक असतो का, शिक्षकाप्रमाणे तुमचं नियोजन म्हणजे छडी पण द्यायची आणि विद्या पण द्यायची. शिस्त म्हणजे छडी देत नाही, पण छडी पण द्यायची आणि विद्या पण द्यायची. आणि भक्तिमय वातावरणात ही पहिली गोष्ट यात्रा. आता ज्याला भजन करायचं माहिती नाही तो स्वतः जाऊन तिथं रामकृष्ण हरी कसा म्हणायचं, राधे राधे कसं म्हणायचं, तो ॲटोमॅटिक तिथं शिकतो. हे तुमच्याच याच्यामध्ये हे मी पाहिलं. दुसरी गोष्ट, कोणाला कधी भूक लागेल हे तुम्हाला जाण आहे, कोणाला कधी चहा पाहिजे हे तुम्हाला जाण आहे. त्याच्यामुळं कोणाला चहाची पाण्याची वाट चहा प्यायची, चहा कधी बनतो ते वाट पाहण्याची गरज नाही, जेवण कधी तयार होतो काय कधी गरज नाही. आता इथून दमून आल्यावर यांना काय आवडेल खायला हे तुम्हाला माहिती. यांना आता डाळ भात गरम गरम दिलं तर हे लय आवडीने खातील, याची जाण तुम्हाला आहे. अशा प्रकारे तुम्ही आणि यांना कुठं फिरवायचं आणि आज किती किलोमीटर फिरू शकतात आणि हे कुठं फिरू शकतात आणि आज हे किती चालू शकतात हे याचं पण ज्ञान तुम्हाला आहे.
ढोकला ही समोसा, गरम समोसा, ढोकला खाना भैया, ताजा फ्रेश खाली ढोकला ही समोसा, गरम समोसा, ढोकला है,
आता यांना किती किती वेळ यांना कुठंतरी रागवायचं आणि कुठं यांना परत हे भजन करायला लावायचं, प्रार्थना करायचं, हे सगळं ज्ञान तुम्हाला आहे.
आलू समोसा नहीं, प्लेन वाला नहीं है मेरे बाहर से है, भोपाल से है, गाड़ी वाले सुनो,
आणि कधी कोणाला कुठं बोलायला लावायचं याचंही ज्ञान तुम्हाला आहे. आता एवढं ज्ञान असल्यावर एका माणसाकडं मग त्याच्याबरोबर लोक आवडीने का नाही जाणार. आता मी सीझन आहे रक्षाबंधनचं, तुम्हाला माहिती आहे, शॉप आहे.
ढोकला ही खमन, ढोकला ही
आता आमच्या पोराला दर्शन करायचं होतं प्रेमानंदी महाराजचं, म्हटलं काही झालं तरी महाराजांबरोबर आपल्याला दर्शनाला जायचं. अक्षरशः तो तुमचा फॅन झाला, भविष्यात तो डॉक्टर होणार आहे तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या.
वा वा.
मग तो फॅन झाला, बोले महाराजांचं नियोजन एक नंबर. तो तुमच्याबरोबर तुम्ही पाहिलं, पटापटा तुम्ही सांगितलेलं तो ऐकायचा करायचा. असं तुमची म्हणजे तारीफ केली काय नाही केली काय, तुमचं कर्तव्य ते चालूच राहणार. तुम्ही सगळ्यांचं ते आमच्यासारखे अनुभव नसलेल्या माणसाचं मार्गदर्शन घेता, ही मोठी गोष्ट आहे. तुम्हाला याच्यात सगळ्यात जास्त. आणि याच्यात आहे ना महाराज, एक सांगू का, तुमची मम्मी तुम्हालाच मुलगा नाही मानत. यात्रेला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला तुमची आई मुलगा हे आपल्या घरातला माणूस मानते, हे
चलिए भैया, खाने के लिए ऑर्डर बोलिए भैया.
मस्त, खूप छान, खूप छान,
लय महत्वाचं आहे. तुमचे वडील असू द्या, तुमचे मम्मी असू द्या, हे प्रत्येकाला आपल्या घरातला सदस्य मानते.
खूप छान.
हे मी पाहिलं, हे याच्यात जवळून पाहिलं मी, त्याबद्दल काय नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे वृद्ध असतात त्यांना कसं सांभाळतं हे आम्ही पाहिलं. कारण तुम्ही जेव्हा बसमध्ये बसवता, जे सिनियर लोकांना सगळ्यात आधी बसवता की सिनियर लोकांना त्रास होऊ नये, त्यांना पुढचे हे नियोजन तुमचं लय बारकाईने पाहत होतो. आणि आमच्या यशनी ते एका शूट याच्यामध्ये ब्लॉकमध्ये सुद्धा टाकले की महाराज किती चांगले आहेत की पहिले वृद्धांना लेडीजला पहिलं बसवतात की बस चुकून जर जेंट्स जर उभे राहतील किंवा काही अडचण आली तर ते सहन करू शकतात. हे पण मी बारकाईने त्याच्यात पाहिलेलं आहे. एकंदरीत नियोजन वगैरे चांगलंच आहे. आता माझ्याही ट्रिपला तुम्हीच करता, मी तर काहीच करत नाही, फक्त मी <laughs> माणसं गोळा करतो, तुम्हीच नेता तुमच्याच याच्या मार्गदर्शनाखाली. आणि याच्याबद्दल तुम्ही जे काय याच्यात काही बेनिफिट थोडंफार वाचत असेल काय, ते पण तुम्ही चांगल्या कामासाठी वापरता हे लोकांना माहिती नाही अजून. तुम्ही एक चांगल्या कामासाठी वापरता. आता मी हे सांगायला पाहिजे, कारण काय माहिती आहे का, तुम्ही सांगत नाही, तुम्ही कोणाला आव्हान करत नाही, तुम्ही एक ते आश्रम बनवताय, आश्रम बनवता, त्या कामासाठी हा पैसा टाकताय तुम्ही काय याच्यातला काही, हे लोकांना माहिती नाही अजून. आपले यात्रेकरूंना काही गणित लावत बसत असतील एवढे एवढे, पण एवढे एवढे गणित लावले तरी ते गणित लागणार नाही, लागणार नाही.
नाही नाही.
त्यांना माहिती नाही, त्यांनी अनुभव घेतला असेल. कारण एक ॲटोला यायला आपल्याला तिथून 20-20 30-30 रुपये किती जातं, मग आपण किती फिरतो, काय फिरतो, किती न, हे सगळं माहिती नसेल. पण एकंदरीत सगळ्यात स्वस्त घरगुती यात्रा, घरगुती एक आपल्या परिवाराची यात्रा, ह्याप्रमाणे तुमची यात्रा असती. म्हणून मी सदैव म्हणजे मी असेपर्यंत, जोपर्यंत मला प्रेमानंदजी महाराजांच्या आशीर्वादाने, राधाराणीच्या आशीर्वादाने जीवन असेल तोपर्यंत मी तुमच्या वैष्णव स्वामीजी जवळीक राहील आणि कायम बरोबर राहील. माझ्याशी जे शक्य असेल ते मी तुमच्यासाठी करत राहील. मी काय करत राहील असं मला नाही, पण मला आशीर्वाद द्यावं राधे राणीनी.